नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन अर्थात N L M योजना ही बंद झाली आहे का? आता ती होल्डवर गेली आहे का? किंवा त्याच्या बाबतीत नव्याने पुन्हा कधी ॲप्लिकेशन करता येतील का? याबाबत चौकशीसाठी मागील काही दिवसांपासून आमच्याकडे बऱ्याच जणांचे कन्सिस्टंटली फोन येत होते. तर त्याकरता म्हणून एक डेडिकेटेडली व्हिडिओ बनवावा आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी या दृष्टिकोनातून आम्ही हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर N L M योजना खरंच बंद झाली आहे का किंवा ती पुन्हा कधी सुरू होईल, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे N L M योजनेमध्ये तुम्हाला अर्ज करायचा असेल, केला असेल किंवा भविष्यात काही प्लॅनिंग करत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, जेणेकरून तिची स्थिती तुम्हाला लक्षात येईल. N L M योजना बंद आहे किंवा चालू आहे याबाबत सरकारकडून कुठल्याही प्रकारची अधिकृत गाईडलाईन्स प्रसिद्ध झालेली नाही आहे. कुठल्याही प्रकारचं माहितीपत्र किंवा डॉक्युमेंटेशन प्रसिद्ध झालेलं नाही आहे. जे आहे ते सध्या आपण ॲप्लिकेशन सबमिट करत असताना शेवटच्या पोर्टलला, शेवटच्या टॅबला की सध्या हे ॲप्लिकेशन होल्डवर आहेत अशा पद्धतीने मेसेज येतो आणि नवीन ॲप्लिकेशन करताना ते जात नाही आहे, नवीन ॲप्लिकेशन सबमिट होत नाही आहे. साधारणतः ही योजनेची परिस्थिती आहे. तर आम्ही काही जणांशी याबाबत बोलण्याचा प्रयत्न केला. त्या आम्हाला जी काही माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार लक्षात घ्या, मी पुन्हा सांगतो की ही अधिकृत माहिती नाही आहे. तर आम्ही जे काही आमच्या संपर्कात काही जणांचे होते त्यांच्यासोबत आम्ही कॉर्डिनेट करण्याचा प्रयत्न केला, तर त्यांच्या माध्यमातून जी काही माहिती मिळाली त्यानुसार मी तुम्हाला ही माहिती सांगतोय की N L M योजना सध्या होल्डवर आहे. होल्डवर आहे याचा अर्थ की सध्या नवीन ॲप्लिकेशन आपल्याला करता येणार नाही. याबाबत कारणं अशी आहेत की आधी जी काही ॲप्लिकेशन N L एममध्ये दाखल झालेली आहेत त्या ॲप्लिकेशनची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये काही त्रुटी असतील, काही अपूर्णता असतील किंवा त्याची एक व्हेरिफिकेशन करून त्याचं पुढच्या टप्प्यावर प्रोसेस करणं किंवा जे ॲप्लिकेशनमध्ये खूप डॉक्युमेंट्स इनकम्प्लीट आहेत ते ॲप्लिकेशन रिजेक्ट करणं, याचं काम सध्या प्राथमिक स्तरावर करून त्याच्यानंतर पुन्हा ॲप्लिकेशन करण्यासाठीची विंडो ओपन करण्यात येईल. आता यासाठी कालावधी किती लागेल, तर साधारणतः एक दोन तीन महिन्याचा कालावधी या अंतर्गत लागू शकतो. कदाचित लवकरही होईल किंवा त्यापेक्षा अधिक पण वेळ लागू शकतो. पण ही योजना सुरू आहे, परंतु सध्या फक्त नवीन ॲप्लिकेशन घेणं होल्डवर आहे, जे आपल्याला पुन्हा एकदा संधी मिळेल योजनेअंतर्गत अर्ज दाखल करण्यासाठी, त्यासाठी साधारणतः एक ते तीन महिन्याचा कालावधी लागू शकतो. अशाच प्रमाणे आता काही दिवसांपूर्वी प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम अर्थात P M E G P या योजनेबाबत सुद्धा झालं होतं. साधारणतः एप्रिल महिन्यापासून या योजनेअंतर्गत नवीन ॲप्लिकेशन घेणं त्यांनी बंद केलेलं होतं आणि योजना होल्डवर ठेवली होती. मध्यंतरीच्या काळामध्ये पोर्टलला अपडेशन करणं, त्याच पद्धतीने काही जुनी ॲप्लिकेशन्स होती ते ॲप्लिकेशन क्लिअर करणं, त्याच्या बाबतीत जे काही पेंडन्सी होती या सगळ्या गोष्टी क्लिअर करून त्यांनी पुन्हा एकदा नव्याने P M E G P या योजनेअंतर्गत अर्ज घेणे सुरू केलेले आहे. म्हणजे P M E G P योजनेअंतर्गत अर्ज पुन्हा घेत आहेत. त्याच पद्धतीने त्यांनी आता N L M या योजनेबाबत सुद्धा केलेलं आहे. जी काही मागची पेंडन्सी आहे ती क्लिअर करून नवीन ॲप्लिकेशन करण्यासाठी आपल्याला ते संधी उपलब्ध करून देतील. तर मग तोपर्यंत आपण काय करायचं? तर N L M योजनेमध्ये ज्यांनी आधी अर्ज दाखल केलेले आहेत ते अर्जांची प्रोसेस त्याच पद्धतीने सुरू राहील, त्याबाबत काही अडचण नाही आहे. जर तुमच्या काही पेंडन्सी असेल किंवा डॉक्युमेंट्सची अपूर्णता असेल तर ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला संधी मिळेल आणि आपला अर्ज आधीच्या पद्धतीप्रमाणेच टप्प्याटप्प्याने पुढे सरकेल, त्याबाबत काही अडचण नाही. फक्त जे काही नवीन अर्ज करायचे आहेत तर त्याबाबत आपल्याला थोडा वेळ थांबावा लागेल. त्यासाठी तोपर्यंत आपण बँकेमध्ये N L M योजनेबाबत आपल्याला कर्ज मिळू शकतं का त्याबाबत चौकशी करून ठेवायची आहे. त्याच पद्धतीने आपल्याला अनुभव प्रमाणपत्र, ट्रेनिंग सर्टिफिकेट यासारखी जे डॉक्युमेंट्स आपल्याला वेळेवर उपलब्ध होत नाही किंवा ते मिळवण्यासाठी अडचणी जातात तर ते डॉक्युमेंट्स आपण पूर्ण करून ठेवू. म्हणजे अर्थात N L M योजनेअंतर्गत दाखल करण्यासाठी जी काही आवश्यक कागदपत्र आहे त्याची जमवाजमव आपण या काळामध्ये करून ठेवू. आपल्या जमिनीबाबतचे काही अडचणी असतील तर त्या गोष्टी क्लिअर करून ठेवू, जेणेकरून जेव्हा केव्हाही N L M योजनेअंतर्गत नव्याने पुन्हा ॲप्लिकेशन करण्याची आपल्याला संधी उपलब्ध होईल तर आपण त्या अंतर्गत अर्ज दाखल करू शकतो आणि लवकर आपली प्रोसेस पूर्ण होऊ शकते. पण तुम्ही म्हणाल की सर आम्हाला इतकंही थांबायला वेळ नाही आहे, तर त्यासाठी आपल्याकडे P M E G P आणि C M E G P ह्या दोन योजना आहेत की ज्या अंतर्गत आपण गोट फार्मिंग असेल, पोल्ट्री असेल यासाठी अर्ज दाखल करू शकतो आणि त्या अंतर्गत आपल्याला पंधरा ते पस्तीस टक्क्यापर्यंत सबसिडी मिळू शकते. या दोन्ही योजना आता सुरू आहेत आणि त्या अंतर्गत सुद्धा आपण गोट फार्मिंग आणि पोल्ट्रीसाठी अर्ज दाखल करू शकतो. पण आपली जास्त सबसिडी पाहिजे असेल, पन्नास टक्क्यापर्यंत सबसिडी पाहिजे असेल तर थोडा वेळ आपल्याला वाट पाहावी लागेल, त्याच्यानंतर आपण ॲप्लिकेशन करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. N L M योजनेबाबतची तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा N L M योजनेची काय स्थिती आहे त्याबाबत माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसायासंदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.